Hello friends, welcome back to my new vlog. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आहात आणि शौर्य सुद्धा खूप मजेत आहेत.
कोणती देऊ? ती देऊ?
तर आम्ही गेलो होतो पोल्ट्रीवर.
खाशील का तू? हा.
तर तिथे शौर्य बघत होता कोंबड्यांना.
बरं, चल तुला कोंबडी देतो तुला मी.
तर त्याला चिवचिव खूप आवडते. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
गोण्या काय आत्ता आल्या काय?
मी आल्यावर.
शौर्य कसा एन्जॉय करतोय, किती एन्जॉय करतोय, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
कोणती देऊ?
द्यामध्ये उभं करू.
ही देऊ? ही देऊ? थांब, उचका ती देतो मी. धर. घे. हा, घे ना. नको, धर पप्पी घे तुझी. शौर्याला धर, धर शौर्याला, धर शौर्याला, शौर्याला धर, धर शौर्याला, धर. धर शौर्याला धर, घे. चल चल. गेली चू, गेली गेली. म्हणतो तुला, म्हणतो. म्हणतो तुला. हं, धर तुला, धर तुला.
पाय भरले त्याच्याने. इकडला खालचा.
कोणती घेतो तुला? कुठं लागती? हा.
आणि ते मध्ये का बरे?
चांगलं आहे ते.
किती मेले?
हा.
किती मेले?
मी आल्यापासून दोनच नाही. कुठे तू? तुला देऊ का? देऊ?
ते काही कडाला का बरं बसले असे?
हा, खाल्लं ते ना आता, बस निवांत. सकाळपासून तीन जण खाऊन मोकळे झाले. मम्मा, चू चू मम्मा है ना? कुठे चू चू? हा, तुला देऊ चू चू? हा, देऊ. जन भाऊ मम्मा, चल मम्मा देतो. कुठे मम्मा? त्याच्यात मम्मा मी.
बाय बाय कर चिवचिवला, बाय बाय कर चिवचिवला.
तेवढी मोठं त्या राजूला टाकून त्याला सांगितलं फोन करून मग.
हां, बाय बाय कर ना चिवचिवला. जायचं ना आता घरी. चल ऐ, चल चल ना बाई. चिवचिव काय, चल चल. मी चालली, बाय. मला बाय कर.
हम्म.
गैया मैच मैच.
हाय कर, हाय कर. हाय, पादे पादे पादे. अरे तुझ्या पादे ना, पादे. तुझ्या युट्यूब फॅमिलीला पाद्यावा, त्यांना तू किती आवडतो ते पादे. गुच्छ आलेला आहे आम्हाला, गुच्छ. हो ना? हे बघ, हे बघ ना, हे बघ, हे बघ. किती मोठी भुंबू मेले. चंपा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. धन्यवाद शौर्यकडून.